सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रामुख्याने सात कंपन्यांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या झाल्या आहेत. राज्याचे ग्रीन हायड्रोजन धोरण अलीकडेच जाहीर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने NTPC Green Energy Limited pumped hydro प्रकल्प, green hydrogen, green ammonia, green methanol, सौर पवन हायब्रिड ऊर्जा, एकूण गुंतवणूक 80,000 कोटी, JSW Energy Limited green hydrogen, एकूण गुंतवणूक 15,000 कोटी, अवादा ग्रीन हायड्रोजन प्रायव्हेट लिमिटेड आणि बाफना Solar and Infra Private Limited green hydrogen, एकूण 50,000 कोटी रुपये गुंतवणूक, Renew Fuel Private Limited green hydrogen आणि ग्रीन अमोनिया, एकूण गुंतवणूक 66,400 कोटी, वेल्सपन गोदावरी GH2 Private Limited green hydrogen, एकूण गुंतवणूक 29,900 कोटी, आयनॉक्स air products green hydrogen green ammonia, एकूण गुंतवणूक 25,000 कोटी रुपये आणि L&T Green Energy Tech Limited green hydrogen 10,000 कोटी रुपये गुंतवणूक या सात कंपन्यांसोबत महत्त्वपूर्ण करार झाले आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने 3.5 लाख कोटींची गुंतवणूक, राज्यात 1 लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती होणार असल्याचे यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी यांच्या उपस्थितीत काही अत्यंत महत्वाचे MOU झाले आहेत. यामध्ये विशेषतः ग्रीन हायड्रोजन या विषयात जवळपास 2,70,000 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे करार आम्ही केलेले आहेत, ज्यामध्ये NTPC जी केंद्र सरकारची आहे, NTPC green energy 80,000 कोटी, अवाडा ग्रीन हायड्रोजन 50,000 कोटी, रिन्यू ई फ्युएल्स 66,000 कोटी, आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स 25,000 कोटी, L&T green take 10,000 कोटी, JSW green hydrogen 15,000 कोटी आणि वेल्सपन गोदावरी GH2 29,000 कोटी, असे जवळपास 2,76,700 कोटी रुपयाचे हे करार आहेत, ज्यातनं 63,000 लोकांना रोजगार मिळणार आहे आणि महाराष्ट्र हा ग्रीन हायड्रोजनमध्ये सगळ्यात अग्रणी राज्य म्हणून या करारांमुळे होणार आहे. आपण सगळ्यांनी नावं देखील बघितली असतील. सगळ्या देशातल्या अतिशय महत्वाच्या कंपन्या आहेत की ज्यांनी महाराष्ट्रासोबत हा करार केलेला आहे. महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजनमधलं पॉलिसी करणारं पहिलं राज्य ठरलं आहे आणि त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ही इन्व्हेस्टमेंट आज महाराष्ट्रामध्ये येते आहे. याच्या व्यतिरिक्त एक अजून महत्वाचा MOU आज आपण या ठिकाणी केला आहे, तो म्हणजे Arcelor Mittal Nippon Steel AMNS, जी आज जगातली सगळ्यात मोठी स्टीलची कंपनी आहे, यांच्यासोबत आपण जवळपास 6 मिलियन टन चा त्या ठिकाणी स्टील प्लांटचा MOU केलेला आहे आणि जवळपास 70,000 कोटी रुपयाची गुंतवणूक ही या स्टीलमध्ये देखील येणार आहे. त्यामुळे आजचा दिवस हा मोठ्या गुंतवणुकीचा तर आहेच, पण त्याच्यासोबत एक तिसरा अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आज आम्ही जो या ठिकाणी घेतला, ज्याच्यामध्ये मित्राच्या वतीने आम्ही ॲग्रिकल्चर व्हॅल्यू चेन असा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे, कृषी मूल्य साखळी, ज्याच्यामध्ये मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण स्मार्ट सारखा प्रोग्राम सुरू केला होता आणि त्यातनं जे काही कृषी क्षेत्रात काम करणारे खरेदीदार आहेत किंवा FPOज आहेत यांच्याशी करार करून शेतकऱ्यांसोबत मूल्य साखळी विकसित करायची, ज्यातनं शेतकऱ्यांना इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी मिळते, त्यांच्या मालाला त्या ठिकाणी भाव मिळतो आणि हा प्रयोग आपल्याकडे चांगला यशस्वी झाला. आज अशा प्रकारच्या वेगवेगळ्या 20 नवीन मूल्य साखळी तयार करण्याच्या संदर्भात देशातल्या चांगल्या उद्योजकांसोबत आणि FPO सोबत आज आपण त्या ठिकाणी करार केलेला आहे. यासोबत म्हणजे अमेझॉन सारखा एक प्लॅटफॉर्म की जो देखील आपल्याशी करारामध्ये आलेला आहे आणि आपल्या भारतीय प्लॅटफॉर्म जे आहेत हे देखील आपल्यासोबत करारबद्ध झालेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शेतकऱ्यांना व्हॅल्यू चेनच्या माध्यमातून उत्तम प्रोडक्शन करण्याकरता सीड देण्यापासनं तर त्यांचा माल विकत घेऊन मार्केटपर्यंत पोहोचवणे आणि त्यांना योग्य मूल्य देणे या संदर्भातला कार्यक्रम आज आपण पार पाडलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळात वर्ल्ड बँकेच्या मदतीने आपण बाळासाहेब ठाकरे स्मार्ट प्रोग्राम सुरू केला होता. त्या प्रोग्रामच्या अंतर्गत आता या मूल्य साखळ्या या ठिकाणी काम करतील आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल.